गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला टाका उड्या अन्या. हा ह अगं बया, नाही नाही, हा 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 हो वा. हं. लागली पवायला. चिवीचं काय झालंय?
नाही फेकायचं, रड नको. हान चला, बांधलं का?
राऊंड अप मारावं लागलं इथं लय गवत झालं. सकाळ धरणं पवायचंय पवायचंय पवायचंय. पवूनच झालं. हाकाली वर अर्धा तास तरी पवली. पवली ना चिव्या पोटभर. उद्या पवायचं का? <clears throat> बर.
ते काय करू?
हा हा कपडे.
मी म्हणलं.
अगं मी तुला काय म्हणलं काय? काय दमात बोलतीला का माणूसला का प्रेमाने इचरा आलंय तुला हौसनी आणि तू अशी करते.
हा. आता काय सांगावा?
म्हणजे ही योग्य नाही बरं का रेश्मा, मी तुला नीट सांग.
अजिबात नाही.
नाटक करायला दोन दोयला का सकाळ सकाळ दोनाला का आम्हाला आंघोळ्या तरी
सकाळी वय मी किती काम केलं अजून?
काय केलं? काय काम केलं? तू काहीच काम केलं नाही.
मी काहीच केलं नाही, उठलं की धुंद.
लगा इथं माणसांच्या आंघोळ्या नाही त्यात.
आंघोळच कर नका.
तवर दोन दोयला मिठी. मी बी एक डुबकोही मारणार आहे विहिरीत. आईचं काय चाललंय?
पण भेंडी केली, वरण.
लगा कवर भेंडी करता कुठं का फुकाटी बिकाटी?
हो, नाही बाबा.
मग?
थोडी डब्याला केली, वरण केले.
रोजच भेंडी, रोजच भेंडी.
अरे वरण केले, थोडी डब्याला पोरांना ठेवली होती.
असं आहे व्हय? पोरांच्या डब्यासाठी होय. आणि गार्डन बघा मस्त, एक झलक थोडक्यातच शॉर्टकट मध्ये. चला आता आंघोळ करून घेतो मी. अजून पारसाच आहे हा. तुम्हाला नको माझं तसलं पारस तोंड दाखवायला. झाली आंघोळ खटाखट टकाटक मध्ये. कसं काय दिसतंय आता? आणि काय झाले आजपासून आता म्हणजे कालपासूनच काम सुरुवात झालंय, आजपासून म्हणजे जोरात झालंय. आता हिंडायचंच काम आहे कंटिन्यू, बाहेरच आहे, घरी काही नसणार आहे.
काय झालं? 100 रुपये दे की.
कशाला?
फी द्यायची आहे.
आणि त्या दिवशी 300 दिलेलं काय केलं?
ओ पप्पा, ते सगळं खर्चून गेलं.
काय केलं तू पैशाचं?
काय?
काय करते पोरगी पैशाचं, होय का?
पैसे तुम्ही देणार.
तुला हिशोब येत येत नाही काय?
तर येत तसली नाटक राव तुमची.
होय आय, हिशोब येत येत नाही तुला पुरीला?
पोरीला ती म्हणते कशाला लागायच्या त्या काय?
अरे तो आठवड्याला 300-400 घेऊन जाते.
ओ.
या महिन्यात तुम्ही पैसे कधी दिलं?
काय बोलते नाही नाही, 500 दिल तर.
काल होतं ते वडापाव खाऊन आला. आम्ही रानात गेलो, अण्णा बापूल घेऊन गेला आणि वडापाव खाऊन आला.
तुम्हाला
आलेल्या पैशाचं मग काय करायचं?
म्हणजे ह्यांना
आणि ही काय करत गावात गेली, ओली बेळ खा, कुठे चायनीज खा, कुठं आमकं कर, कुठं फलान कर, पैसे ठेवा ना, जात घेऊन की लगेच शाळेत.
वाळली भेळ खा, ओली भेळ खा.
हो पप्पा. पप्पा, तुम्ही 500 रुपये दिले.
चल जेवाय घे, जाऊ दे के के.
जेवली मी. तुम्ही ती
देऊ बघ.
मला दे.
500 रुपये दिलत का नाही, त्या अन्याची का नाही 150 रुपये फी दिली. ती 150 रुपये का नाही ती खेळायला जायचं होतं ते दिलं. परत का नाही त्याचं 60 रुपये फी दिली, माझी 50 रुपये फी दिली.
बघ राहू दे बाया.
5 रुपये दिलं का? परत टेम्पोचं भाडं दिलं.
भेंडी वरण केलं ना काहीतरी मग ही राहून दे की पोरांना लेकरांना
हाय की, केलंय की, भाजी घ्या थोडी.
नाही की बांधले
वरण देऊ का मग?
डब्याला दे की.
ज्ञानून ज्ञानून
हे थोडं ठेवू फक्त, अर्ध कमी कर.
ज्ञानून बांधली की.
बांधलंय पण तुम्ही खाचाल, तुम्हाला तरी काही भेटत.
त्याला आवडत नसेल.
आवडायला आवडती ग भेंडी, कुणाला आवडत नाही? मी कोरडी खाईन पण लेकरांना ग, मी काय पाताळ खाईन.
नको मग, राहू द्या, नका खाऊ.
काय डिश येते की भेंडी त्याला वरण.
आणण्याचा डबा राहिला अजून.
नाही हो पप्पा, किती काळजी करतात आमची ग.
हो ना.
ती राहत आहे ती शिळ रोज.
किती?
अरे
असं वाटतं तुमच्या मीठच उतरून टाकावं राव, असं वाटतं मला.
हा हो, काही शिल्लक राहिलं नाही का? होईल का?
मीठ मिरच्या उतरून टाकाव
मग
ती एका
त्या.
रात्री मला का नाही दिली भाजी? शिल्लक होती.
काय काय
मी टिकून टिकून खाल्ले खाल्ली, मला वाटलं शेवटचीच आहे मला.
काय माणूस आहे, लय तर अवघड आहे.
तिला मी म्हणलं होतं सगळं जा घेऊन ताटली.
मग तिथं आणून पुढं मांडल्यावर लागेल एवढं खात रे माणूस.
हा मग काय
ओ तुम्ही गपत बसा राव, तुम्ही काय बोलत जाणार धन्यवाद पाणी
अगं रेशमा, म्या खरं टिकून टिकून खाल्लं. मला काय वाटलं माहिती का, की तेवढीच भाजी मला आणून दिली तेवढीच आहे म्हणून म्हणते, दुसरं काय.
जेवायला. आम्ही जेवाय बसल्यावर बसा म्हणल्यावर लय विदेशी हाणायची.
पण विषय ते नाही, मला काय वाटतं तुम्हाला परत त्रास द्यायला नको आहे,
धर ज्ञानू पाणी घे.
नाही तर असंच नाही.
आपलं टिकून टिकून खा.
हिला मी काय म्हणलं होतं, भाजीचं ताटली आणि टोपलं
अगं ती मोबाईल
मग
तिकडंच नेलं.
दिल फुगून.
मी शेवट का जेवलो म्हणलं शेवट काय तेवढंच खायचं.
जास्त खायचं.
हा नाही, मी मोकळी भाजी होत.
खा बरं आता, लय झालं कौतिक, खा.
अगं काय हेच केली बोलते, नीट बोल की. वाईट नीट बोलायचं अगं.
अवघडे अवघडे.
लय अहो भेंडीच
बघा एवढी शीत राहिली.
अरे
थोडी होती.
अन्य मम्मी काय म्हणली?
आपल्याला
काय नाही म्हणली, मग म्हणले अजून घेऊन जा,
खरं सांग, उलट बोल, काय म्हणली खरं सांग.
खरंच अजून घेऊन जा म्हणले.
नाही नाही, एवढीशी
उलट उलट बोललो का चप्पल पप्पाला आज काय तर हो दमाने दमाने दमाने.
काय म्हणली खरं? आता तो भेंडी खाल्ल्या त्यात अन्य काय राहील रे बाळा? तू वरण आणि भात खा आपलं.
नाही, मला वरण भातच खायचं. ए दाद्या आता काय
झाली जेवण बिवण आमची बी पोरं गेली शाळेत. हक्का ही कोण आले, चिमणी आले ती कोणाची? दीपकरावची. आणि दाद्याचं कुठे गेलं
ती नाही चाल.
का? आजारी होय. बसा, चल बसा. चला आम्ही बी निघालोय आता थोडं बाहेर.
तिथे पुढे उभं राहा.
हम्म.
आलेत की पोर शाळेत. हा, पोरांची शाळा, शिंदेवाडीची शाळा आणि तिथं ग्रामपंचायत पडेल. काय झालं, घरनं डायरेक्ट भावनगरला बारामतीला आलो, ही लोकच गेली इसरल. ही आमचं दोस्त जोरी वडेवाले, बोरीचे मित्र इथं आणि आलो वडापाव खायला. काय म्हणता, कसा काय धंदा चाललाय?
धंदा चाललाय, मस्त चाललाय आता.
मस्त चाललाय ना? अरे वा, छान. ही कुठला रोड आहे माहिती का? हा रोड आहे बारामती भवानीनगर. इथं कॅनल आहे, इथं सोनाई बिग बाजार आहे इथं आणि इथंच वडापावचं आहे बघा, जोरी वडेपाववाले दीपकराव. काय म्हणते, काय झालं खाकी वडापाव काय झालं?
वडापाव एक नंबर.
मग खाकी काय म्हणत होता?
जोरी वडेवाले.
काहीतरी म्हणला.
वडापाव एकच नंबर आहे.
असं आहे होय, बरं बरं. तुम्ही कुठले मित्रांनो? हा, अंतर ना, मग काय जवळच की. बरोबर. कसं काय क्वालिटी वडापावला आहे ना? बरोबर. काय झालं मॅटर, बरीच जण म्हणली आता खिता आलोय कारखान्यावर फरसाण्याच्या की नेमकं दादा काय मॅटर, फरसाणा का बंद आहे? तर फरसाणा मित्रांनो बंद आहे, सांगतो तुम्हाला विषय काय झाला. म्हणजे कसं आहे सांगायचं राहिलं असेल, एक फोन आला. ही सगळे आहे मशनी फिशनी पण विकायच्यात आहेत, कुणाला घ्यायच्यात का? ही एक मशीन आहे. परत तुम्हाला सांगतो ही मळायची एक मशीन विकायच्यात का नक्की? हा, ही मालकांच्याच आहे त्या पीठ मळायच्यात. आणि मॅटर काय झाला, आपण चालवलं पण आपल्याला काही जमत नाही आणि आचार्याचा खेळ होय लय अवघड आहे. सांगा बरं कसं खेळ आहे. ही मालक आहे ते ह्यांचं आहे मित्रांनो हे सगळं. आज आलो, आता काय झालंय पर ही पोरं राहते तिच्यात होय, बरं दिवस झालं पोरं राहते तिथे मस्त म्हणजे. काय नाही टेन्शन. हे मसनी द्या का, हे मसनी. आता काय झालं, ते बेलर एक न्यायचं आता, ते बेलर थोडं सामान होतं. काय म्हणतो दीपकराव?
निवांत.
निवांत.
पाऊस येतोय.
अरे हे काय झालं, बेलर थोडं सामान होतं जरा तिथं कारखान्यात राहिलं तर आधीमध्ये आणायचं असं सारखे आधीमध्ये थोडं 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 थोडंसं. पण विषय काय झाला, कारखाना बंद का केला, बंदच केला की तुम्हाला दावलं की आता तिथं काय परिस्थिती सगळं मित्रांनो. विषय काय झाला, पालखीला जायच्या अगोदर आमचं लय हाल झालं. हाल झालं म्हणजे आचारी ह्या आचार्याला पैसे पाठव, त्या आचार्याला पैसे पाठव, हे आहे ना ते आहे ना, जवळजवळ आम्ही चांगलं लाखभर रुपयाला डुबलोय त्याच्यात. काय तुम्हाला सांगायचं, खोटं नाही बोलणार. शेव ही काढायची पहिली आणि ती काय झालं चाललंय, पण आमचं 2-3 महिन्यात प्रयत्न चाललाय की आपल्या इथंच घरापाशी छोटंसं, म्हणजे कसं भाडं तीन सोपाच खेळ नाही, भाडण गडीन ठेवून आणि हिन आम्ही ह्या गोष्टी लय विचार केला.
आणि स्वतःच्या जीवा असेल तरच धंदा आहे, असं गड्यांच्या जीवा आपण धंदा करू शकत नाही. मॅटर आहे, पण आम्ही करणार आहे, पुन्हा चालू करणार आहे, ही काय डोक्यातनं खोल जाणार नाही. पण भाड्याने नको म्हणलं, रोज 1000 रुपये भाडं म्हणजे सोपंच नाही त्याला, म्हणजे इतकं म्हणजे अवघड विषय आहे ना. मग तिथं धंदा चालू नाही तर ना चालू, भाडं चुकणार नाही ना मित्रांनो. गड्या ठेवला की गड्याची हजेरी चुकणार नाही, विषय हा. आचार्याला तर हाजरी ओ बा 21,000 रुपये ठरली होती त्यांना. आता काय सांगायचे, लय अवघड रे बाबा. ती सांगणी एवढं कमी पोटावर आठवलं तरी पोटात गोळा येते गोळा. सगळं बेसन नाच झालं, सगळं मसाला नाच झालं, तेलाचं डबं 7-8 होतं ते, म्हणजे तेलाचं ती शेवट आता तळून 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 ती सगळं वाटावं लागायचं. आणि 8 डब्याशिवाय कढई भरत नव्हती, 8 डब्याची कढई होती तेलाची, मग ती गचच भरावं लागायची. मग ती शेवटचं 7-8 डबं नाच झालं, ती बरंच लय इतकं नाच झालंय ना. आम्ही पालखीला गेलो तो गुशी लागल्या सगळ्या, पालखीला गेल्या सगळ्या लपडा झाला, सगळं खाऊन टाकलं सगळं. मग ते नाच झालं ना मटेरियल जवळजवळ लय नाच झालं, असं मॅटर झालं. पण असू दे, जाऊन दे, मरून दे, झालंय झालं तर काय, शेवटी अगं उतरल्याशिवाय तर काय कळत नाही. पण ते करणार पण एकदम तिथं माणूस पाहिजे ना, असं विषय आपलं. घरापाशी असले आपली माणसं बघतेली असं. कोणतरी आलं, एक मिनटं. काय नाही, दोस्त आला होता, काय म्हणतो?
निवांत आहे.
निवांत. काय विशेष बाकी?
त्यांचं झालंय लग्न.
हा हा,
तिथं सांगता.
त्याच आहे.
असं लग्नाचं आमंत्रण देत पण कोणाच्या?
बाह्याच्या.
भया गोलब आमचं मित्र आहे जोडीदार.
घोलप. प्रसाद घोलप.
पोचलं बरं का आमंत्रण? पोचलं. हाय पोरावा, येईन. जाऊ उद्याच्या लग्नाला जोडीने. होय रेश्मा? हा हा बर.
ओके.
काय करते रेश्मा आता?
त्याची तयारी.
लागा घेवडा तुम्ही वांगण शापून भेंडी
चुली भेंडी नाही, भेंडी नाही, मेथी.
मेथी नकोच केलंय.
नाही, तुमच्या म्हणण्याने काय दिलं पाहिजे खायला तुम्हाला?
नाही नाही, अरे जरा चांगलं चुंगलं
वांग.
काय तरी हा सांग काय तरी.
अरे भजी बिजी कर की जरा थोडी.
भजी पाव.
कशा हो डाळ जायचंय पण गाडीत नाही जायचं होतं दळण म्हणलं.
मम्मी, मम्मी, पावभाजी.
अरे बेसन पीठ मी कारखान्यात आणलं असतं की.
मम्मी पण. मम्मी,
नको, आपलं घरच्या डाळीचं डाळ करून ठेवली पण डाळ न्यायची
मी ते
मम्मी,
राहिली.
बाकीचं आणलं की सगळं.
पनीरची भाजी, पावभाजी, मिसळ पाव.
सराचं मानलं की बघितलं का? टाकी पाण्याची कुठं म्हणते
तुम्ही ते एवढे दिवस का ठेवलेलं तिथं नेऊन? त्याला माहितीये का सोनकिडे लागले तर त्या ह्याला आणले तुम्ही गबा त्याला.
कशाला?
राहिलं आता काय.
ते सगळं कोंबड्यांना टाकावं लागल.
ते धन उगाव त्याला.
दन नाही तो उगावणार. मी लावलं की आता इथं खायापुरतं आलं तर बरं होईल त्यातलं.
अगं उगाव त्याला.
खायापुरती कोथमीरला आली तर बरं त्याला.
होय ग मम्मी, आजी कुठे गेली ग?
आजी जेवाय गेली.
कोणाच्यात?
त्या ह्यांच्यात मेत्रे.
यमनाजी?
नाही, मत्र्याच्या भावाच्यात.
मग? म्हाताऱ्याचा भाऊ?
तिथं मेत्र्यांच्यात.
मतल्याचा भाव.
नवीनच कोणाचा मित्र झाला.
म्हणजे ना आता दीपाल.
मी त्यांना अजून रुकून ठेवले, म्हणलं पेपराच्या टायमिंगला देते.
काय बोलती नेहमी, तपासच लागत नाही.
खरं तर.
जा कपडे हे काढू, हात पाय तोंड धुवू असलं तर.
मला जेवच वाटेना, मी जेवली या.
जेव जेव हुक, मला अजून गुर बांधाय जायचंय. चल तू उठून उभा राहिला तर.
वरण भात आहे का?
वरण भात हाय, जा खा जा पळ. हाय.
ते काम आहे, व्हिडिओ काढून आणलाय, ती एडिट करायचं आहे आणि सोडायचं आहे. हे लावूनच किती वेळा सांगितलं बंद कर, कर बंद ती, चाल.
अहो थांबा की, अंधारी करते की.
जेवायचं नाही वे, अंधार पडलाय. चला आता जेवण करायचंय.
एक तर आताच घेतलं. हो का? तू इतका कुठनं शुद्ध झाला रे?
थांबा,
आणि
मराठी बोलल्यावर प्रॉब्लेम आहे लय.
गोटमला बारका होता आणि शाळेत तसला कार्यक्रम होता.
हा हा
जेवाय वाढले, चला.
आणि
बसा की.
हा, चल.
थांबा, ए माझ्या ध्यानात आले, सांगून दे.
तिथं ताट आहे.
काय नको सांगू आहे, राहून दे.
ए दम दम.
पोरांना खरं वाटेल.
खरंच होतं की.
काय
आणि
हा, सांग सांग आजी सांग.
काय?
सगळ्या पोरांची निवड केली आणि तो म्हणला वर हात करा, कोणतं पोरग माझ्याकडे येतंय, खेळ खेळ खेळू लागाय.
हा
आणि गोटमने गेला की वर हात.
हा.
आणि जेव्हा काला गोटम गेलाय तिथं आणि शाळेत आणि ती नवीनच खेळ आलेला.
कुठे? बया.
तर आम्ही मी तर आधी म्हणलं कोण पोरग आहे काय ते. आता म्हणलं तुमचा गोटम आहे तरी तुम्हाला दिसा होईल.
हो की हो.
आणि ते असला गोटम बाहेर दिसायचा आणि असला त्याला.
काय सांगावं कवती काय बया.
काय बनवलं पप्पा? पप्पा, कृष्ण बनवलेलं का विठ्ठल बनवलेलं?
हा.
नाही, तुला तुला आठवत असेल की.
अग, बायकोला माझं सांगायला लागले की
ना.
काय बनवलेलं?
नाही नाही, माझ्या लय पोटात दुखतं काय सांगू.
तरसच होणार, तरसच होणार.
आजी, काय बनवलेलं?
ते नवीनच खेळ काय रे होता, तुझ्या ध्यानात आलं का?
कुठे गेली आपण?
ते शिवना घेत होता आत्या.
नाही नाही नाही, ते जादूगर आलता, जादूगर.
त्याच्यात त्यांनी मला त्याला खेळायला पोरग एक कला करायला पोरग कमी होतं,
हा.
म्हणजे तुम्हाला बरं गायब करून नेलं नाही त्याने.
म्हणून मला त्यांनी घेतलं. मला एक पोरग पाहिजेत, मग कंटिन्यू खेळ करायला मी तसं
पप्पा, आमच्या शाळेत पप्पा, मागच्या वर्षी नाही होती का ग?
कोणत्या शाळेत?
मागच्या मागच्या वर्षी जादूगर आलता आमच्या शाळेत.
नाही.
आणि जादूगर आलता, गोटम खांद्या बसून असा दुमता टिमता व्हायचा.
बाबा, ते काय म्हणलं? ज्याला पप्पा, ते जादू
सायकल. हा
आणि सायकल उभी असा
पप्पा,
हा.
वाक पण उभा करायचा.
नशीब तुमचं पोरग घेऊन नाही गेले.
तो मला उभा करायचा खांद्यावर.
अगं खांद्यावर तो उभा राहायचा, सायकल चालू आणि गोटम त्याच्यावर खांद्यावर.
पप्पा, ऐका की.
आणि आणि गोटम बी तसाच हात
हा बघ.
पप्पा,
असन असन करायचा.
थांब.
आमच्या शाळेत पण तेव्हा जादूगर आलता बरं का.
काय कौतिक पण आईला बाया.
ते म्हणला, ज्याला विश्वास बसत नाही का त्याने पुढे येऊन बघा.
मी आणि माझे मित्र गेलो पुढे जाऊन उठून बघितलं.
पोराने डोंगर उचलला होता.
बरं असं द्या, बायको जेवली आता मी.
आणि
नाही जेवली, जेवायचंय अजून.
माणसं गोटमला पोट धरू धरू हसली नुसती.
हा
एकटी हसायची कारण गोटम बी तेवढाच लावायचा.
कसला कडक आहे पोरगा म्हणले, कसला कडक आहे.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
कंटक बेहनच.
पप्पा.
ती सायकली हात सोडून मोका आणि मी त्याच्या खांद्याव.
नाही तर जादूगर सुद्धा
हा,
आणि
बघा
आणि त्यो
जादूगर
अण्णा.
शिटा उभा.
सीता उभा
हात सोडून सायकल सीटा उभा, तुम्ही त्या खांद्या उभा.
अण्णा, बघ पप्पाचं कौतुक बघ.
हा, आणि ते गोल गोल रिंग घालायचा.
आणि त्याला बक्षीस दिलत.
पप्पा, ते का
हा,
किती?
ती पार ती तुम्ही काय ते
त्याला तेव्हा 500 रुपये दिलत.
नाही, 20 रुपये दिलता.
पत्रा आहे का तेवढ्या उंचावर गेला असता.
हो.
पप्पा, तुम्ही दिसतात कॉमेडियन.
अयो लय नाही.
पप्पा, तवाच 20 रुपये काय आताच कमी आहेत का?
हा हा
तवाच पप्पाला ते 2000 रुपये आल्यासारखं झालं.
त्या कुत्र्यांच्या भाकरीत नाही तर माणसं म्हणते खाली का टाकती बाया, पिसाळली का काय, खाली भाकरी का टाकती.
हा हा, हे कुत्र्यांसाठी, हे स्पेशल कुत्र्यांना आहेत, कुत्र्यांच्या भाकरी माणसांच्या.
त्या कुत्र्यांच्या भाकरीत तीन नाही तर.
पप्पा, त्यावेळेस तुम्ही दिसतच असता कॉमेडियन.
अगं एक चालला हा कुशाल नापास झालाय, चॉकलेटी वाटतो, उड्या मारू मारू पोरांना देतोय चॉकलेटी.
आणि नापास किती वेळ झालं ते नाही सांगितलं आता.
दहावीला.
दहावीला, आठवीला का दहावीला?
आठवीला.
दहावीला पास झाला आहे.
पप्पा म्हणलं असते एक वर्ष तेवढंच अभ्यास करायचं वाचलं नापास झालो ती.
आणि दहावीला सगळी पोरं नापास झाली. ते टायमाला म्हणायची ह्यो, आणि ती म्हणायची ह्यो एवढा डासतानी.
ती पण काटाव.
थांबा थांबा, जेव्हा जेव्हा आठवीत सगळी पास झाली का तेव्हा पप्पा नापास झालं, आणि जेव्हा दहावीत सगळी नापास झाली तेव्हा पप्पा पास झालं.
पप्पा, तुम्ही अभ्यास करायचा? तुम्ही इतका अभ्यास करायचा दहावीत?
म्हणजे आठवीत नापास का झालो? आकाचं लग्न होतं, पेपराला नाही गेलो म्हणून नापास केलं तो.
हा
असं मास्तरला म्हणलं पेपर मी परत देईन, पण आकाचं लग्न एकदाच आहे, परत परत नाही.
हा.
तो म्हणलं तुला परत पेपर द्यायला होता.
हा.
या या, बरं झालं. ही कॉमेडी सांगतात आमच्या त्यांची किती दिवसाची.
चला असून दे ह्या गोष्टी. ही व्हिडिओ लांबला, काय माहिती तुम्ही कोणी शेवटपर्यंत पाहिला. लय मोठा झाला असू दे, उद्यापासून बारीक करीन, लय बी मोठा नाही करणार. आणि असं दे, उद्याचा व्हिडिओ असा जे भारी काढतो ना मित्रांनो, कॅमेरा काढतो, क्वालिटी कशी येते मला उद्याचा व्हिडिओ सांगा नक्की. बघा उद्याचा व्हिडिओ आणि उद्याचा भारीच काढीन एकदम खटाखट टकाटकमध्ये. ह्या बी व्हिडिओला लाईक करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. असं दे, चला. हाय, आता काय काय घडलं आज दिवसभर तिथं कळलं, काय असेल तर कमेंटमध्ये सांगा. हाय, उद्या त्याला थोडं थोडं बोलीन नॉर्मल नॉर्मल. चला, ओके, बाय बाय.